सांग ना, सांग ना, सांग ना, नाव कोणी काढलं सांग ना.
सांग ना. आता यांच्यासोबत prank करूया.
हाय काकी.
नमस्कार मंडळी, तर मी कोकणी समीक्षा माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आणि आत्ता आपली तालुकास्तरीय अ, कुस्ती स्पर्धा होती, त्याच्यात नंबर इलो आणि जिल्ह्यात निवड झाली, म्हणून आता आपण ओरसला जिल्ह्यात जाता. आणि ह्या साक्षी आणि सृष्टी या. चला तर जाऊया आता आपण आपली जिल्हास्तरीय कुस्तीची स्पर्धा, तर जाऊया आता आपण ओरसला. आपली मॅजिक बघा इलेली आहे, ह्या नंदिता वाट बघता सगळ्यांची. आणि मॅजिक आपली ही आणि अजून सगळे प्लेयर्स आपले बघूया. चला आपण निघूया. ह्यो ध्रुव आपलो आणि हे सगळे प्लेयर्स.
नमस्कार, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. हां, आणि चला आता आपण जाऊया. आपली मॅजिक इली आणि हे सगळे प्लेयर्स आहेत आपले कुस्तीवाले. हे बघा आपली मॅजिक इली आहे. हे सर मार्कड सर. आता आपण जाऊया या नंदिता आणि आता आपण बसूया मॅजिकमध्ये, जाऊया ओरसला. हा बघा, हा आपला मेन माणूस शुभम आहे. शुभम आहे बघा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो सगळं करा आम्हाला.
लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि ही एक सरांची गाडी आहे का, त्याच्यात थोडी मुलं आणि आपल्या मॅजिकमध्ये थोडी मुलं. चला जाऊया आता आपण ओरसला. ध्रुव हाय कर, लाईक शेअर सबस्क्राईब करू सांग. मंडळी चला आपली पाठची सीट आपण आपण बस. हे आपले मार्कड सर बघा, ही मार्कड सरांची गाडी आणि साक्षी आतमध्ये बसलाय बघा, दिसत असत तुमका खिडकीत ना त्या साक्षी. आणि चला जाऊया आपण आता ओरसला.
मंगलमूर्ती.
मोरया. चला बाय बाय, आता आपण निघाला, आता आपण जाऊया ओरसला. चला
बाय बाय.
आपल्या शाळेत
Bye bye.
Morya
Bye bye.
Morya.
सांग ना, सांग ना, सांग ना, नाव कोणी काढलं सांग ना.
त्या दिवशी
सांग ना, आता एक नाव सांग, सांग.
पण वैदेही पाताडेचं नाव
ए थांब थांब, त्या दिवशी हायवेला आम्ही दोघं जात होतो. हा, त्या दिवशी तू आणि नीरज थांबलेला.
हा सांग. थांब, आता तू थांब, थांब, एका बोलून दे आता, तू थांब, एका बोलून तू बोल आता. विषय तू काढलास ना, बोल.
मुलगी पाताडे कोण नवीन?
मी बोलू मी बोलू वै
हा बोल.
थांब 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 थांब, माका थांब नाही माहित ना पोरगी. थांब थांब थांब.
थांब, बोल, बोला आता.
थांबा, स्टॉप स्टॉप.
नाही, आता बोलून दे, बोल.
म्हणजे माका असं समजलं वैदेही पाताडे कोण ध्रुवाचा.
आता हे का विचार ना, याला विषय काढला ना, काढलाच ना विषय, काढलाच ना विषय, काढलाच ना विषय.
कोण गो कोण?
ए आता पाय ना आता.
धुवेन तुका.
मी कपडे सकट तुम्ही
वय.
कपडे.
आता बोल, विषय काढलास ना, बोल आता.
पण ओरसला क्रीडा संकुलन मध्ये इलाव आणि अजून प्लेयर्स येऊचत. इकडे वजन घेतात, वजन घेऊचा सुरू आणि आपण क्रीडा संकुलन मध्ये इलाव. ही सगळे आपली टीम, आपलं कासाडा कॉलेज आहे. आता थोड्याच वेळात मॅच सुरू होतात आणि आपण इकडे साईडला मॅटवर बसला. हे बघा इकडे आता मॅच सुरू होतात आणि हे सगळे पंच शिक्षक हत आणि इकडे सगळी बघा मुलं बसली आहेत. साक्षी आहे. आणि आता मॅच सुरू आहेत लगेच.
करतोय ना व्हिडिओ मग.
आता मॅच सुरू आहेत आणि हे सगळी जण बसली आहेत. आता मुलग्यांचे एकोणीस वर्षाखाली चालू झाले आहेत. हे बघा ह्या ह्याची खूप इच्छा व्लॉग मध्ये घेऊची आहे का म्हणून एका घेतलंय. ह्या जाडा, ह्याचं नाव जाड्या, ह्या नंदिता, ते सर आहेत. आणि इकडे मॅच चालू. ह्या ओरसचा क्रीडा संकुलन. ब्ल्यू कॉर्नर वालो शुभमा. मॅच वगैरे संपल्याने आपण घरात जात. हे बघा सगळी. आता आपण कोणासोबत तरी prank करूया, कोणाक तरी हाक मारून. कोण दिसता काय बघा.
अरे एका सांग ना बाजू भाऊ.
<laughs>
मी करा मी
हे म्हणजे काय कर हाय सर.
तर आता आपण चुलीवरचा वडापाव खाऊक जात आहोत.
ये बस ना ह्या बाजू.
चला जाऊया,
खाना खाना. अरे बाजू कोणा बोलतो असं काय करतो?
चला. इकडे prank आपलं आता prank करणार आहोत.
ते बघ पोरी पोरी गेली.
अरे बघ ना असं होत बस ना जरा.
ओ नाही, ए मागे गेले, मागे गेले ते पोरी.
अरे हे असं काय झाडे. सॉरी सॉरी
आपल्या कोणासोबत तरी prank करू म्हणजे आपण मॅजिक मध्ये आणि बाहेर चालणाऱ्या लोकांकडे आपण हाय वगैरे करणार आणि आपण मॅच करणार. ही बघा ही सगळी आपली गँग.
ओ सॉरी बाया.
काय नाही, आता आपण रिटर्न जातो घरात. कोण दिसता काय बघा.
काकी आहेत. काकी बाय.
ओ काकी,
काकी बाय.
मी इकडे केलंय.
बाय.
गेले गेले. आता यांच्यासोबत prank करूया.
हाय काकी.
हाय
हाय काका.
prank करणार आहोत. ही सगळी त्यांना हाय बोलणार आणि त्यांची रिॲक्शन बघूया. हाय काकी.
हाय काकी.
बघा, ए, शुभम पाठी रे. ए, लाव. इज्जत इज्जत नाही. तर म्हणजे ते
काय जाऊ
थांब. ए, ध्रुव्या, ध्रुव्या. हाय. काकी, ए, काकी. हाय.
वाकडं तिकडं गेलो तर
हाय काका. हाय. आपण त्या पोरांसोबत prank करूया. हाय. हाय ताई, हाय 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 तरी करा मेल्यानं. म्हणजे आता पण आपण हिला चुलीवरचं वडापाव खाऊ आणि थांबला. ही बघा सगळी चुलीवरचं वडापाव खाऊ थांबली आहेत. चला जाऊया आपण. चला जाऊया आता आपण एक एक चुलीवरचं गरमागरम वडापाव खाऊ. तर आता सगळी खाणार आणि ही त्यांची चूल असते, अशा चुलीवर ते वडापाव बनवतात. वडापाव गरमागरम. हे बघ ध्रुवन आपल्या आधीच पुसून खाला नाही बघा. सगळ्यांनी भूक लागली आहे, सगळी वडापाव खाते ते बघा. हे आपले सर, हे आपले मार्केट सर. आता जाऊया आपण घराक, आता जाऊया घराक. चला.
पाठी ठेवून आलोय.
ह्यो चुलीवरचा वडापाव तुम्ही कधी इलास थंय नक्की येऊन जावा. आणि सर मार्केट सर त्यांची गाडी वेगळी आहे सेपरेट ते, आणि आम्ही मॅजिक मध्ये आहोत सगळी बाकी.
ध्रुव
काय
आम्ही नाही दिसत.
वडापाव खाऊन पोट भरला,
हे हकडे दाखव.
आणि ह्यो मेन आहे बघा किशोर
वडापाव खाऊन पोट भरला.
वडापाव खा. चला आता तुम्हाला जाऊया.
वडापावचे रिव्ह्यू घे.
घेतलंय चांगलं. ह्यो चुलीवरचा वडापाव मंडळी कधी येईल असं नक्की या दुकानात येऊन जावा. चला हेंका करा हाय हाय करा, बाय करा.
काय काका?
हाय. लयच थांबलाव ना. चला जाऊया आपण घरात. Bye bye.
ए, मृणाल, या धर.
काय हा?
आणि मधीच थांबला. ह्यो एकवीस दिवसाचा बघा गणपती असता इकडे. काका आपले गेले आहेत पाय पडू. उद्या गणपतीचं विसर्जन होणार. चला आता प्रँक. हे ध्रुवा, चला हाय कर.
एक तीन.
स्टार्ट.
थांब थांब, गाडी गाडी गाडी.
ए चला, आता ह्यांच्यासोबत आपण प्रँक करूया. हाय करा, हाय. ओ ताई, ओ ताई.
हाय ताई.
गाडीत नाही. ए म्हणा, ए म्हणा, ए हाय.
बाय काका.
नेला कोणा की नको, कोणा की नको. चला, आपण प्रँक आज खूप केला. तर चला जाऊया कणकवली. बाय बाय कणकवली. आता आपण जाऊया आपल्या घरात. मारलेत, काळोख खूप झालो.
संपला चालू बाय.
बाय. दरवाजा लाव.
तो तो वाटेतच.
ए, ह्याचा घर
साक्षी बाय.
हे दिसलं नाही काळो हा.
चला, खूप काळोख झाला त्यामुळे कोण दिसत नाही. ह्या बघा, ह्या बघा, ह्या साक्षी या. साक्षी बाय. आता आपण जाऊया पुढे. शुभम बाय.
शुभम दिसणार ना, शुभम काळो, शुभम काळो दिसणार नाही.
बाय. उतारल्यात मंडळी सगळी आणि आता आपण पुढे तऱ्यात जातो. ए किशोर, चला बाय बाय.
चला बाय बाय. आज मी तुम्हाला दोन शब्द सांगतोय माझ्या भाषेत की आम्ही जाऊन आलो कुठे आज ओरसला.
हा सांग. नंबर किती, नंबर किती इलो जिल्ह्यात?
माझा पहिला माझा पहिला क्रमांक आलाय.
ह्याचं पहिला नंबर इलो आहे का? खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन.
प्रथम क्रमांक.
आणि हे सगळे आता प्लेयर जातात.
हा पेडणे करा, पेडणे करता, पेडणे करता हात मोडलाय.
तर मंडळी, आपला व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूक विसरू नको.
फॉलो, कमेंट काय हवा तर करा, घंटा दाबा, काय करा.
चला bye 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 bye.
Bye bye.